महाविकास आघाडी विरोधात बंड कराल तर निलंबनाची कारवाई करावी लागेल. माघारीसाठी विशाल पाटलांवर काँग्रेसचा प्रचंड दबाव. दिल्लीतील राष्ट्रीय नेत्यांनी आमदार विश्वजित कदम यांच्या माध्यमातून विशाल पाटील यांची समजूत काढण्याचा पुन्हा एकदा जोरदार प्रयत्न केला. सांगली लोकसभा मतदारसंघात पक्ष आणि महाविकास आघाडीच्या विरोधात बंड कराल तर निलंबनाची कारवाई करावी लागेल असा इशारा काँग्रेस समितीनं विशाल पाटील यांना दिलाय. विशाल यांच्या माघारीसाठी उद्धव ठाकरे यांच्याकडून काँग्रेसवर प्रचंड दबाव टाकला जात आहे. दिल्लीतील काँग्रेसचं राष्ट्रीय नेतृत्वही आमदार विश्वजित कदम यांच्या माध्यमातून त्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. विशाल पाटील सध्या प्रदेश उपाध्यक्ष आहेत. सांगलीत भाजपच्या विरोधात एकास एक लढत झाली पाहिजे यासाठी महाविकास आघाडी आणि शिवसेना आग्रही आहे. विशाल पाटील यांच्या बंडामुळे सांगलीची निवडणूक खासदार संजय पाटील विरुद्ध विशाल पाटील अशी होण्याची शक्यता निर्माण झाली. या घडामोडीत अद्याप सांगली काँग्रेसनं महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला नाही. राष्ट्रवादीचे काही प्रमुख नेते चंद्रहार यांच्यासोबत दिसत असले तरी ग्राउंडवरील काँग्रेस कार्यकर्ते विशाल यांच्या प्रचारात उतरत असल्याचं दिसत आहे. काँग्रेसचे प्रमुख नेते चंद्रहार यांच्या प्रचारापासून चार हात दूर आहेत. मतदारसंघातील बहुतांश काँग्रेस नेते आणि कार्यकर्तेही विशाल यांच्या प्रचारात उघड किंवा गुप्तपणे उतरलेले आहेत. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी सांगलीत विशाल पाटील यांची माघार हा कळीचा मुद्दा बनवलाय. शिवसेना नेते खासदार संजय राऊत हे त्यासाठी काल रात्री सांगलीत मुक्काम ठोकून होते. विशाल पाटील आमच्या कुटुंबातील घटक आहेत आणि ते माघार घेतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांनी विशाल पाटील यांच्याशी संपर्क साधत त्यांनी फेरविचार करावा, अन्यथा पक्षशिस्त भंग केल्याच्या प्रकरणी निलंबनाची कारवाई करावी लागेल असा इशारा दिलेला आहे. आता आज तर विशाल पाटील यांनी अर्ज भरलेला आहे, बघूया नेमकं काय घडतंय.